एक मोठी बातमी आहे. महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू असतानाच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याची माहिती समोर आली आहे. मुंबई पोलीस नियंत्रण कक्षाला धमकी देणारा कॉल आल्याची माहिती समोर आली आहे. मुख्यमंत्री पदाच्या शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रात येण्याची शक्यता आहे. त्याच दरम्यान मोदी यांना धमकी देणारा कॉल आल्यानं खळबळ उडाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. मुंबई पोलीस मुख्य नियंत्रण कक्षाला धमकीचा कॉल आला. पंतप्रधान नरेंद्र मोदींना जीवे मारण्याचा प्लॅन झाला असल्याचा महिला कॉलरनं दावा केलाय. धमकीचा फोन येताच मुंबई पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केलाय. पोलिसांनी या प्रकरणी फोन करणाऱ्या महिलेला ताब्यात घेतलंय. शीतल चव्हाण असं फोन करणाऱ्या महिलेचं नाव आहे. महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आलाय. अमित शहा आणि महायुतीच्या नेत्यांमध्ये आज बैठक होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रातील मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीला येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. राजकीय घडामोडी वेगात घडत असतानाच मुंबई पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला मोदींना जीवे मारण्याच्या धमकीचा फोन आल्यानं खळबळ उडाली आहे. पोलिसांनी फोन करणाऱ्या महिलेला ताब्यात घेतलंय. पोलिसांकडून फोन करणाऱ्या महिलेची कसून चौकशी करण्यात येते. धमकीच्या फोनमध्ये किती तथ्य आहे याबाबत माहिती घेतली जाते.